श्री स्वामी दत्त अवधूत महाराज वीरचित्त श्री स्वामी समर्थ सप्तशती अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमहा. श्री सरस्वते नमहा. श्री सद्गुरुभ्यो नमहा. श्री कुलदेवताय नमहा. श्री अक्कलकोटी निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमहा. श्री गणेशाय नमहा. धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यांसी नाही पुनरावृत्ती, पद पावती कैवल्य. गताध्यायी कथा सुंदर, स्वामींनी निवेदिले स्वचरित्र आणि बाबा दिगंबर यांचे वृत्त निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती, काही वर्षे करोनी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहोळ माझी वास्तव्य करीत अप्पा टोळ झाले भक्त, तेथीचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्राचे हे सार, म्हणून केला नाही विस्तार. वर्णिता कथा समग्र ग्रंथ पसरे बुद्धिसम. तेथोनिया निघाले अक्कलकोटाप्रती आले, खंडेराव मंदिरी बैसले यतिराज स्वइच्छेने. तेथे एक अलीखान होता, तो करी तयांची थट्टा, परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजता. पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाचे गृहाप्रती, स्वामीसी जाणोनी ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. चोळप्पाचे भाग्य उदेले, यतिराज गृहासी आले. तैसी कामधेनू आपण बळे दारिद्र्याच्या घरी जाय. योग यागादिक काही चोळप्पाने केले नाही, परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखून या भक्ती स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासून तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. स्वामी विविध प्रकारे छळती, नित्य अद्वा तद्वा बोलती, वस्तू वाटूनी टाकीती, ऐसे छळती भक्तासी. तेव्हा राज्य पदाधिकारी मालोजीराजे गादीवरी, दक्ष असोनी कारभारी, परमज्ञानी असती जे. अक्कलकोटची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती, परी तयांचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदेले. चोळाप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती, लोका चमत्कार दाविती, गावात मात पसरली. लोकांमाजी पसरली मात. नृपासी कळला वृत्तांत, की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. राहती चोळप्पाचे घरी, दर्शना जाती नरनारी, असती केवळ अवतारी, लीला ज्यांची विचित्र. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलले कायवानी, गावात यती येऊनी फार दिवस जाहले. परी ते केवळ अंतर्ज्ञानी, ऐसी वार्ता ऐकली कानी, हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली, तोची यती मूर्ती पुढे प्रकटली. सकल सभा चकित झाली, मती गुंगली रायाची. सिंहासनाखाली उतरोन राव घाली लोटांगण, प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सद्गदित. दृढ घातली मिठी चरणी, चरण धुतले नेत्राश्रूंनी, मग तया हस्तकी धरोनी आसनावरी बैसविले. खून पटली अंतरी, स्वामी केवळ अवतारी, अभक्ती पळोनी गेली दुरी, चरणी भक्ती जडली ते. ते पासुनी राहती राजवाड्यात, कधी वटवृक्ष स्थानात, कधी चोळाप्पाचे घरात, ऐसे राहती श्री स्वामी. राजे आले अंबारीतून, स्वामी दर्शना लागून, दिली श्रीमुखात ठेवून, पागोटे गेले दूर उडोनी. शिव्या घातल्या भरपूर, हाकलोनी दिले सत्वर, ऐसे राजे पाहिलीस पाच, बाजारात विकतो मी. पाहोनी रुद्र अवतार, भक्त पळाले दूर, स्वामींचा ऐसा व्यवहार अक्कलकोटी चालत असे. नृसिंहवाडीचे भक्तगण आले दर्शना लागून, लोटांगण घालोनी चरणी विचारू लागले स्वामीसी. पाहुनी समर्थांचे तेज, उभयतांसी वाटले चोज, त्यांनी प्रश्न केला सहज, आपण आला कोठोनी? स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी, मूळ पुरुष वडाचे झाड, दत्तनगर ऐसे देती उत्तर. तैसेची एका भक्तास सांगत, नृसिंह भाण नाव असत.
असे काश्यप गोत्र मीन रास आमुची. अमृता समान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता स्वामी समर्थ वदविता ज्यांची सत्ता सर्वत्र. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुनी दर्शनाचा पातला एके दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्या सवे एक पारसी आला होता दर्शनासी. दिले दर्शन काली रूपातसी समर्थांनी तयासी. स्वामी आपण कोण येणे झाले कोठून? स्वामी समर्थ प्रसन्न वदती पहा हास्यमुख. मी मूळ पुरुष निराकार दत्तात्रेय दिगंबर अवधूत रूपे संचार करीत असे सर्वत्र. स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी. आम्ही कर्दली मनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे देखिली अपूर्व. बंगालदेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटाक पावन. नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थ समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहजगती पातलो गोदा तटाकाप्रती. जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णली. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परम पावन. काही दिवस फिरोन हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन या पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथून या झाले. तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासोनी. द्वादश वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परित्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदावास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आणोनी देती तेची महाराज भक्षिती. क्षणेक राहुनी मागुती अरण्यात जाती उठोनी.
वेडाबुवा तयांप्रती गावातील लोक म्हणती, कोणीही अज्ञाने नेनती परब्रह्मस्वरूप हे. त्या समयी नामे दिगंबर, वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी जाहला. ते जाणोनी अंतरखून, स्वामींसी मानिती ईश्वरा समान. परी दुसरे अज्ञानी जन वेडा म्हणोनी लेखिती. दर्शना येता दिगंबर, लीलाविग्रही यतिवर्य. कंबरेवरी ठेवूनी कर, दर्शन देती तयासी. अमृता समान पुढे कथा, ऐकता पावन श्रोता वक्ता. स्वामी समर्थ वदविता, त्यांची सत्ता सर्वत्र. कनगापुरी गोविंदराव भक्त, होते पादुका पूजित. त्यासी दृष्टांत देत, ऐका श्रोते हो. स्वामी म्हणती तयासी, हे माझे स्थान असती. परी सांप्रत सदेहासी, अक्कलकोटी आहे मी. पाहुनी दृष्टांत ऐसा, गोविंदराव येती अक्कलकोटासी. निवेदन श्री स्वामीसी, वृत्तांत सारा येतवरी. त्यासी म्हणती स्वामी समर्थ, होता पूर्वी गाणगापुरात. तदनंतर गिरनार पर्वतात आम्ही होतो जाणपा. माहुरगड अबू पर्वती, मेरू नंतर हिम पर्वती, औदुंबर नृसिंह वाडीत पूर्वी होतो आम्ही. तैसेची कर्दळी वनात, श्रीशैल्य सुब्रमण्य स्थानात, निलिगिरी पर्वतात पूर्वी होते वास्तव्य. ऐसे वदती समर्थ, भक्त होती विस्मित. म्हणती श्रीपाद श्री वल्लभ, प्रकटले पुन्हा ऐसे. मग घेतसे अवतार, प्रत्यक्ष जो का अत्री कुमार. अक्कलकोटी साचार, प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. करता आणि करविता, तूची एक स्वामीनाथा. माझिया ठाई वार्ता, मीपणाची नसेची. ऐसी एकूण स्तुती, संतोषली स्वामी राजमूर्ती. कविलागी अभय देती, वरद हस्ते करोनी. उणे न पडे ग्रंथात, सफल होतील मनोरथ. पाहुनी आर्यजन समस्त, संतोषतील निश्चये. ऐसी ऐकोनी अभयवाणी, संतोष झाला माझिया मनी. यशस्वी होऊनी लेखनी, ग्रंथ पूर्णत्वा प्रती पावो. श्री स्वामी समर्थ सप्तशती तृतीय अध्याय. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु.